श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्वांनी स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण लावले असतील, कोणी केंद्रात तर कोणी घरी पारायणाला बसले असतील. तर मग आता गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आणि किती नैवेद्य दाखवायचा आहे, त्याचबरोबर कोणत्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, गुरुचरित्र पारायणाची सांगता आपल्याला कधी करायची आहे हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर बघा, हे सात दिवसाचं पारायण असतं, म्हणजे सातव्या दिवशी आपल्याला सांगता करायची असते, उद्यापन पोथी उचलायची असते. घरी केव्हाही तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला सातव्या दिवशीच गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची असते. स्वामी पुण्यतिथीनिमित्त जेव्हा आपण अखंड नामजप यज्ञ सप्ताह असतो तेव्हा आपल्याला सातव्या दिवशी सांगता करायची असते. फक्त दत्त जयंती निमित्त जेव्हा अखंड नामजप यज्ञ सप्ताह असतो तेव्हा आपल्याला आठव्या दिवशी सांगता करायची असते. कारण दत्त जयंती ग्रंथ वाचन झाल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची असते. म्हणजे आठव्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करून मांडणी मोडायची असते. आता नैवेद्याला आपल्याला काय काय दाखवायचे तर बघा, आपल्याला साध्या पद्धतीने भाजी पोळी, वरण भात किंवा ज्यांना जमेल त्यांनी पुरणपोळी आवर्जून करा. हे शक्य होईल तर तुम्हाला आवर्जून करायचं आहे किंवा मग तुम्ही शिरा सुद्धा करू शकतात. एक गोड पदार्थ काही तुम्ही यथाशक्ती तुम्ही करू शकतात. जे शक्य असेल तेच तुम्हाला करायचं आहे. कारण स्वामी तुम्ही जे काही द्याल ते आवर्जून खातात. असं काही नाही की त्यांना आवडेल की नाही. आपले स्वामी फक्त श्रद्धा बघतात. तुम्ही किती श्रद्धेने नैवेद्य बनवत आहेत हे स्वामी बघत असतात. हे झालं आपल्याला सांगता कोणत्या दिवशी करायचे आहे, नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे. आता नैवेद्य आपल्याला किती दाखवायचे तर नैवेद्य तुम्हाला चार नैवेद्य दाखवायचे आहे. पहिला नैवेद्य जो असतो तो दत्त महाराजांसाठी, दुसरा कुलदेवतेंसाठी, तिसरा स्वामी महाराजांसाठी आणि चौथा आपल्या गुरुचरित्र ग्रंथासाठी. हे फक्त आपल्याला घरात ज्यांनी पारायण लावलं असेल त्यांच्यासाठी आहे. ज्यांनी कोणी केंद्रामध्ये लावलं असेल त्यांना काही करायची गरज नाही. तुम्ही साधं तुमच्या घरामध्ये जर स्वामी महाराजांना दाखवायचं असेल तर तुम्ही यथाशक्ती काही एक नैवेद्य करून तुम्ही त्यांना दाखवू शकतात. पण हे जे चार नैवेद्य आहे ज्यांनी कोणी गुरुचरित्र पारायण घरी लावले असेल त्यांना करायचं आहे. तर हे चारही नैवेद्य तुम्हाला समोर ठेवायचे आहे. आता ज्यांनी वेगळी मांडणी न करता देवघरातच ग्रंथ देवांसमोर ठेवून बसले असतील त्यांनी तिथे दोन नैवेद्य दाखवले तरी सुद्धा चालेल. तसेच एक ग्रंथासाठी आणि एक सर्व देवांसाठी असतो. याचबरोबर तुम्हाला दुसरे जे दोन नैवेद्य आहेत ते सुद्धा तिथेच आपल्या देवघरात ठेवायचे आहे. तर जर तुम्ही वेगळी मांडणी केली असेल तर तिथे तुम्हाला ग्रंथाचा नैवेद्य जो आहे तो तिथे दाखवायचा आहे. बाकी तीन नैवेद्य जे आहे ते तुम्हाला तुमच्या देवांसमोर देवघरांसमोर ठेवले तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला चार नैवेद्य जे आहे ते दाखवायचे आहे. आता यानंतर जो ग्रंथाचा नैवेद्य असतो तो तुम्हाला स्वतःला ग्रहण करायचा आहे. बाकीचे दोन जे आहेत ते घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे आहे आणि एक जो तो नैवेद्य आहे तो तुम्हाला आवर्जून गाईला खाऊ घालायचा आहे. एक नैवेद्य जर तुम्हाला जमेल तर गाईला आवर्जून खाऊ घाला, जर नसेल तर तुम्ही ते सुद्धा घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे हे चारही नैवेद्य तुम्हाला दाखवून ते तुम्हाला ग्रंथाचा जो नैवेद्य असतो तो स्वतः चरित्र पारायण करणाऱ्यांनी खायचा असतो. यानंतर आता ज्यांनी कोणी घरी गुरुचरित्र पारायण लावले असेल त्यांनी एक जोडपं जेवू घालायचं आहे. शक्य असेल तर एक जोडपं तुम्ही जेवू घाला किंवा मग सवासणाला तुम्ही जेवायला बोलवलं तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सांगता तुम्हाला उद्याच करायची आहे. आता या दिवशी आपल्याला म्हणजेच उद्या आपल्याला साडेदहाच्या आत आपल्याला ग्रंथ वाचन करून घ्यायचं आहे आणि नैवेद्य सुद्धा तयार ठेवायचे आहे. म्हणजेच आपल्याला साडेदहाची आरती करून आपल्याला ग्रंथ जो आहे तो हलवायचा असतो, ग्रंथ जो आहे तो उचलायचा असतो. नैवेद्यामध्ये तुम्हाला एक गोड पदार्थ आवर्जून करायचा आहे. तो नैवेद्य स्वामी महाराजांना आणि गुरुचरित्र पोथीला तुम्हाला दाखवायचा आहे. ज्यांना चार नैवेद्य करणं शक्य नसेल त्यांनी दोन नैवेद्य केले तरी सुद्धा चालेल. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला करायचं आहे, एक पोथीसाठी आणि एक आपल्या स्वामी महाराजांसाठी, म्हणजेच आपल्या देवघरात तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे दोन सुद्धा दाखवले तरी सुद्धा चालेल, यथाशक्ती तुम्हाला करायचं आहे. यानंतर स्वामींची तुम्हाला साडेदहाची आरती करायची आहे. आता आरतीमध्ये तुम्हाला कोणकोणत्या आरत्या करायच्या आहे, तर आरतीमध्ये आपल्या साडेदहाच्या तीन आरत्या करायच्या आहे आणि दोन तुम्हाला संध्याकाळच्या आरत्या सुद्धा करायच्या आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पाच आरती करायची आहे. हे झाल्यानंतर ग्रंथाला नमस्कार करून ग्रंथ उचलायचा आहे आणि दुसऱ्या दिवसापर्यंत तुम्हाला पूर्ण नियम पाळायचे आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला संध्याकाळी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता ज्यांना कोणाला सांगतेच्या दिवशी अचानक काही सुतक सोहरे विटाळ आले तर त्यावेळेला तुम्हाला नैवेद्याला दुसऱ्यांकडनं खडी साखर दाखवून ग्रंथ उचलून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला ग्रंथ उचलता येणार नाही तर तुम्हाला कोणालाही बोलून ग्रंथाला तुम्हाला खडी साखर नैवेद्य दाखवून तो ग्रंथ जो आहे तो उचलून घ्यायचा आहे. पारायणाची सांगता आपल्याला अशा प्रकारे करायची आहे, म्हणजेच दुपारपर्यंत आपल्याला सांगता जे आहे ते करून घ्यायचे आहे. यानंतर आता तुम्ही पूजेत जर नारळ ठेवलं असेल तर ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात किंवा मग काहीतरी गोड पदार्थ बनवून तुम्ही त्यामध्ये खाऊ शकतात. तिखट पदार्थामध्ये तुम्हाला याचा वापर करायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे आणि नैवेद्य काय दाखवायचा आहे, किती दाखवायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला ग्रंथ केव्हा उचलायचा आहे, कोणत्या दिवशी उचलायचा आहे, ही बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तसेच तुम्हाला स्वामी महाराजांना एक प्रार्थना करायची आहे की आमच्याकडनं असंच पारायण महाराज करून घ्या आणि भाग्यवान आहोत की आम्ही पारायणाला तीन तास बसू शकलो.
या जगामध्ये सर्व अशक्य गोष्टी तुमच्यामुळेच करू शकतो अशी क्षमा प्रार्थना मागून गुरुचरित्र पारायणाने आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात, यात काहीही शंका नाही. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाची सांगता करून ग्रंथ उचलायचा आहे आणि मांडणी मोडायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.